Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी शहरातील सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. कुंभमेळ्याच्या आगमनानिमित्त पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि MSRDC कडून मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. द्वारका परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात असून द्वारका सर्कल आणि शारदा सर्कल मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच पुणे रोड ते शारदा सर्कलला जोडणाऱ्या पर्यायी मार्गासाठी MSRDC कडून सर्वेक्षण प्रस्तावालाही हिरवा कंदील देण्यात आला आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पाहणी दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना कामे वेळेत आणि दर्जेदार पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की कुंभमेळ्यापूर्वी नाशिकमध्ये सर्व आवश्यक पायाभूत सुविधा उभारल्या जातील, ज्यामुळे भाविकांना सुविधा मिळतील आणि वाहतूक व्यवस्थेतही मोठी सुधारणा होईल. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेली सर्व विकास कामे ही वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे आमचे प्रयत्न आहेत. भाविक आणि नागरिकांना सर्व सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी विभाग सज्ज असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
कुंभच्या येणाऱ्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी द्वारका सर्कलचा अंडरपास हा प्रस्तावित आहे, कारण इथं आपण ट्रॅफिक दोन्ही महत्त्वाचे रस्ते येतात, मेजर ट्रॅफिक या रोडवर असते आणि ट्रॅफिकचा फार प्रॉब्लेम होतो, लोक अडकतात, वेळ जातो आणि त्याच्यातच कुंभ सुरू झाल्यानंतर अजून लोकांची आवक होणार, वाहनं येणार आणि जे आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो अजून म्हणजे वाढणार ही वस्तुस्थिती आहे. ती धरून आज MSIDC कडनं जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं महामंडळ आहे त्याच्याकडनं आपण हा पुन्हा ते आपलं हे इकडचं नाशिक
Pune to Sarda circle.
Pune to Sarda सर्कलचा आपण अंडरपास जो आहे हा प्रस्तावित केलेला आहे. त्याचा आता राज्य सरकार आणि मॉर्क म्हणजे गडकरी साहेबांचा जो विभाग आहे अशा माध्यमातून हे काम आपण हाती घेतले. थोडं आमच्यावर सगळ्यांचं जे काम वेळेत संपलं पाहिजे, कारण हे काम वेळेत झालं नाही तर बरेच प्रॉब्लेम अजून निर्माण होऊ शकतात. तेव्हा आमचं त्या पद्धतीनं नियोजन चालू आहे किंवा वेळेत हे काम संपवायचं किंवा वेळेच्या आधी संपवून हा सबवे जो आहे हा खुला करायचा की ज्या यानं ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते म्हणजे मोकळं होईल, सिग्नल फ्री हा सगळा एरिया होईल, अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे.
करण सिंग बावरी, Daksh News, Nashik.